पुण्यामधली ट्रॅफिक समस्या सदाशिव पेठेमध्ये आहे. सदाशिव पेठेमध्ये भरतनाट्य मंदिराच्या पुढच्या चौकामध्ये ही जी इमारत दिसतीये, या इमारतीमध्ये पार्किंगसाठी म्हणजे फोर व्हीलर पार्किंगसाठी कार लिफ्ट बनवलेली आहे. या तुम्हाला कार लिफ्ट दाखवतो. इकडे कार लिफ्ट आहे. इथून दुसऱ्या मजल्यावर जायला कार लिफ्ट आहे आणि दुसऱ्या मजल्यावर इथं काय आहे मी तुम्हाला दाखवतो. जिथं हे कार पार्किंग आहे त्या कार पार्किंगच्या जागेमध्ये काय चालवलं जातं या आपण बघूयात. जिना कसा आडगळीचा आहे ते बघा. हे त्या कार पार्किंगकडे जाणारा जिना आहे. हा जिना बघा, ही जिन्याची कंडिशन बघा कशा पद्धतीचा जिना आहे. आणि जिथं कार पार्किंग असलं पाहिजे तिथं अभ्यासिका उभी करून ठेवली आहे. <laughs> आता या अभ्यासिकेचं भाडं कोण घेतंय माहीत नाही, कळलं का? ही सगळी अभ्यासिका करून ठेवलेली आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास इथं विद्यार्थी करतात. हां, या जागा भाड्याने देऊन इथं गडगंज पैसा कमवला जातो. इथं कार लिफ्टची जागा ही, हे कार पार्किंग आहे. कार पार्किंगच्या जागेमध्ये अभ्यासिका चालवली जाते. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, IAS IPS अधिकारी होणार आहेत. कायद्याचा अभ्यास बेकायदेशीर जागेमध्ये करतायत, ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट असू शकत नाही.